छगन भुजबळ यांनी मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्यावर ओबीसी एल्गार मेळाव्यात सडकून टीका केली. बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडन्या किडल्या त्या सांभाळ अशी टीका छगन भुजबळ यांनी केली. बघूयात ते काय म्हणाले.
आणि हा जरांगे आमची लायकी काढतो, काही बोलतो, काही बोलतो. तो मला बोलतो, तो येवल्याचा काय येडपाट आहे म्हणतो, येवल्याचा येडपाट. काय सांगायचं याला? एक म्हण आहे, आधीच मरकट त्याच्यामध्ये मद्य प्याला, म्हणजे आधीच माकड आणि त्याच्यात बेवडा प्याला. वा रे वा जरांगे, काय तुझी हिंमत, हा काय बघणार आहे तुम्हाला? अरे तू तुझी तब्येत सांभाळ. बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ. मला धमकी. आणखीन काय, गोळ्या मारणार, अमुक करणार, फायरिंग करणार. वाह, काय रे, काय दादागिरी तुझी, ओपन दादागिरी करतोय. हे अजिबात सहन केलं जाणार नाही.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.